प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या अमरावती येथे सुरू असणाऱ्या अन्नत्याग आंदोलनात सांगलीतील त्यांच्या कार्यकर्त्यांनी पाठिंबा दर्शवला आहे अर्धनग्न होत सरकारला गाजर दाखवत त्यांनी निषेधाच्या जोरदार घोषणा दिल्या शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफीचे आश्वासन देत हे सरकार सत्तेवर आले आहे पण सत्तेवर येताच त्यांना या आश्वासनाचा विसर पडला आहे सरकारला जाग येण्यासाठी प्रहार संघटनेचे नेते बच्चू कडू यांनी गेल्या सहा दिवसांपासून अनत्याग आंदोलन सुरू केलं आहे तसेच दिव्यांग बांधवांच्या विविध मागण्यांसाठी आठ जूनपासून हे आंदोलन सुरू आहे अजूनही सरकारने या आंदोलनाची गांभीर्याने दखल घेतलेली नाही ही गंभीर बाब आहे सरकार शेतकऱ्यांना आश्वासनांचे गाजर दाखवत आहे त्याचा निषेध म्हणून सांगली येथील कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना गाजर दाखवत अर्धनग्न अवस्थेत हे आंदोलन केलं आहे शेतकऱ्यांच्या कर्जमाफी व दिव्यांगांच्या विविध विविध मागण्यांसाठी बच्चूभाऊ आठ तारखेपासून गुरुपुंज मोजरी येथे बेमुदत अन्न त्यागायला आहेत पण ह्या प्रशासनाचं त्याच्यावर बच्चूभाऊंच्या अन्नत्या आंदोलनावर अजिबात लक्ष नाही आहे बच्चुभाऊंच्या समर्थनार्थ प्रत्येक महाराष्ट्रात जिल्हा जिल्ह्यात तालुक्यात तालुक्यात त्यांच्या समर्थनार्थ आंदोलन चालू आहे काही ठिकाणी किर्डी आंदोलन चालू आहे काही ठिकाणी शौलेशैल आंदोलन चालू आहे या सरकारला जोपर्यंत जाग येत नाही शेतकऱ्यांची खरी भेता कळत नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच पेटत राहणार आहे आज बच्छुभना आज समजले आम्हाला मीडियामधून की पच्छुवाना रक्ताचे उठे झाले आहेत हे जर असंच पुळत आणि विधारक चित्र झालं तर महाराष्ट्रामध्ये पच्छुभांची तब्येत जशी बिघडेल तसं महाराष्ट्रातलं वातावरणही बिघडणार आहे हे या प्रशासनानं लक्षात ठेवावं आणि आमच्या त्वरित मागण्या पूर्ण कराव्या आज आम्ही सांगली जिल्हा प्राशक्ती वती वतीने आम्ही आज गांधी चौक येते जे अहिंसेचं प्रतीक आहे महात्मा गांधींचं यासमोर बसून आम्ही आल होतो लग्न आणि गाजर आंदोलन करतोय जे गांधर आम्ही मुख्यमंत्री साहेबांना आणि दोन उपमंत्र्यांना दाखवत आहे